आता माझं म्हणणं असं आहे की NDAला त्यांचा वाटा द्यावा, ह्याला राष्ट्रवादीला तेवढे कमी करावे.
हम्म हम्म हम्म
26 जे आहेत म्हणजे मागचा फॉर्म्युला त्यांच्या बोलण्यामध्ये ते मान्य करतायत.
हम्म
26 जर अनाऊन्स करतात ते स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब, तर ह्याचा अर्थ 26 आणि 22 म्हणजे 22मध्ये राष्ट्रवादीला द्या तेवढे कमी होतील शिवसेनेचे.
हम्म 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 हम्म
26मध्ये सुद्धा काही वाटा द्या त्यांनी राष्ट्रवादीला, म्हणजे मग बीजेपी शिवसेनेचे जास्त कमी नाही होणार.
हम्म.
सरळ हिशेब आहे तो.
नाही नाही, पण त्याच्यामध्ये कसं आहे,
मला वाटतं याच्यामध्ये यांची बोलणी होईल.
भारतीय जनता नाही नाही, त्याच्यामध्ये कसं आहे, भाजप काय म्हणतेय, 23 जागा तर आम्ही जिंकलेलोच आहोत, तर 23 जागा तर आम्ही लढणारच, 23 खासदार आमचे ऑलरेडी एक्झिस्टिंग आहेत, त्या जागा तर आम्ही लढणारच.
हां हां बोला.
त्याचबरोबर दक्षिण मुंबई सुद्धा आम्ही लढणार, कारण दक्षिण मुंबईमध्ये आता शिवसेनेकडे उमेदवार नाहीये. त्याचबरोबर उत्तर पश्चिम मुंबई सुद्धा आम्ही लढू शकतो, कारण Gajanan kirtikar काही आता निवडणूक लढवणार नाहीयेत असं म्हटलं जात आहे. कारण तुमचे पुत्र अमोल कीर्तीकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं उमेदवार असतील असं उद्धव ठाकरेंनी आधीच सांगितलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबईतल्या पण तुमच्या सीट्स भारतीय जनता पार्टी मागतेय. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे उदाहरणार्थ पालघरची सीट की जी ओरिजिनली भाजपची होती, भाजप जिंकलेली होती, ती तुम्हाला कॅन्डिडेट सहित गेल्या गेल्या निवडणुकीमध्ये देण्यात आलेली होती, त्या सीटवरती त्यांचा दावा असू शकतो. बुलढाण्याच्या सीटबद्दल भारतीय जनता पार्टीचा सर्वे सांगतोय की तिकडची परिस्थिती मुश्किल आहे, नवीन उमेदवार त्या ठिकाणी द्यायला लागेल. संभाजीनगरच्या सीटवरती पण काही जणांना सांगून ठेवलंय की तिकडे तुम्ही तयारी करा, भागवत कराड असतील. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या सीटवर प्रमोद जठार यांच्यासारख्या नेत्यांना सांगितलंय की तुम्ही तिकडे लोकसभेची तयारी करा, किंवा राणेंना सांगितलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी तुमच्याकडे असलेल्या सीट्स आहेत त्याच्याबद्दल तयारी करायला सांगते अशी माहिती जाते. ठाण्याच्या सीटबद्दल भारतीय जनता पार्टीने प्रस्ताव केला होता की ठाण्याची सीट आम्हाला मिळाली पाहिजे, ओरिजिनली आमच्याकडे होती एकेकाळी. हे सगळं तुम्ही बघताय तर तुमची मागणी भारतीय जनता पार्टी ऍक्सेप्ट करत नाहीये किंवा तुमचं पक्षाचं नेतृत्व त्या गोष्टी भाजपसमोर ठेवू शकत नाहीये, ही गोष्ट त्याच्यामध्ये दिसत नाहीये का?
नाही नाही, आमचा पक्षाचा नेता त्यांचं म्हणणं ठासून मांडत आहे, आमचा विश्वास आहे त्यांच्यावरती.
बर.
आलं लक्षात?
हम्म
आता ह्या ज्या काय तुम्ही पालघरची सांगितली, ठाण्याची सांगितली, सिंधुदुर्गची सांगितली, दक्षिण मुंबईची सांगितली आणि मराठवाड्यातली सांगितली, ह्या सगळ्या सीटा ज्या आहेत ना, भाजपला जर त्यांचा क्लेम हवा असेल तर ते शेवटी विदिन त्यांना जो मसुदा तयार होईल 26चा आणि राष्ट्रवादीला गेल्यानंतर जे उरतील त्याच्यामध्ये बसवायचं आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे काही ठिकाणी ही ॲडजस्टमेंट सगळ्या पक्षांना करायला लागते, देवाणघेवाण हे प्रत्येक निवडणुकीला होतं, तसं ह्यावेळेला पण होईल.
हम्म हम्म हम्म
त्यांना दक्षिण मुंबई पाहिजे, सिंधुदुर्ग पाहिजे, त्यांना औरंगाबाद पाहिजे, या सगळ्या जर पाहिजे असतील तर ते त्यांच्या त्यांना मंजूर झालेल्या आकड्यामध्येच बसवायला लागतील.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
हे काय असं नाही होणार की त्यांना सगळ्या पाहिजेत आणि ते 32 लढतील. त्याला आमचा पूर्ण विरोध आहे,
पण जर भाजपने ऐकलं नाही तर?
आमचा विरोध आहे त्याला.
नाही गजाभाऊ, पण भाजपने ऐकलं नाही तर?
भाजपचं ऐकतील ना, त्यांचे शीर्षस्थ नेते आहेत ना वरचे, हे सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत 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 राजकारण करतात ना.
हम्म. हम्म.
असं नाही करणार. शिवसेनेचं महत्त्व काय आहे?
हम्म.
उठावातून दिसलं ना त्यांना.
हम्म.
शिवसेनेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद घेऊन नुसता घरात बसला नाही, वणवण फिरतोय, काम करतोय, प्रशासनावरती लक्ष देऊन काम करतायत, कमजोरी नाही कुठली.
हम्म. हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा दुर्लक्ष करून चालणार नाही भाजपला.
नाही पण भाऊ
आणि भाजपचे वरचे नेते या बाबतीत सतर्क असतात,
नाही पण भाऊ, मला काय दिसतंय ना की हे नाही, तुम्ही हे पहिल्यांदा बोलत नाही आहात.
सतर्क असतात.
तुम्ही आधी सुद्धा तुम्हाला कसं NDA मध्ये महत्व दिलं जात नाहीये हे तुम्ही बोलून दाखवलेलं आहे. नंतर तुम्ही काही दिवस शांत झाला होतात, पण आता सीट शेअरिंग मधनं पुन्हा एकदा तुम्ही बोलताय. तुमचं असं म्हणणं आहे की म्हणजे तुमचं कालचं स्टेटमेंट मी बघितलं, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की शिवसेना काही भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधलेली नाहीये. पण मला बाहेर साधारण वातावरण असं दिसतंय की उद्या जर शिवसेनेला 11-12 सीट जरी दिल्या तरी शिवसेना ऍक्सेप्ट करेल आणि महायुतीमध्ये राहील, असं साधारणतः चिन्ह बाहेर दिसतंय असं म्हटलं जात आहे. तुम्ही तुमच्या म्हणण्याचा उद्देश काय होता की शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधली गेलेली आम्हाला चालणार नाही?
नाही, ते आम्ही सांगितलं मत माझं, त्यांनी दावणीला बांधली दिली जाणार नाही, एकनाथ शिंदे तसं करणार नाहीत, कळलं की नाही?
हम्म. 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 हम्म.
एकनाथ शिंदेला तर 13 लोकांना कुठल्याही परिस्थितीत प्रोटेक्ट करायचं आहे, 18 आपले क्लेमचे आहेत ते मिळवायचे, ते करतील नक्की.
हम्म. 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 हम्म.
आणि तसं जर झालं भारतीय जनता पक्ष, कारण ते राष्ट्रीय स्तरावरचा आमचा मोठा भाऊ म्हणून आम्ही बघतो त्यांच्याकडे.
हम्म. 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 नाही पण ते महाराष्ट्रात पण तुमचा मोठा भाऊ आहे.
आम्ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उठाव केल्यानंतर मोठा आहेत ते, पण गरज आहे ना त्यांना, राष्ट्रवादीची गरज आहे, शिवसेनेची गरज आहे.
हम्म. हम्म.
राष्ट्रवादीला त्यांना अजित पवार साहेबांना घ्यावं लागलं ना, शिवसेनेला तर घेतल्याशिवाय पर्यायच नव्हता, त्यांना घेतलं गेलं आणि आता निवडणूक आलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.